नमस्कार क्रिकेट प्रेमींनो, मित्रमैत्रिणींनो, कसे आहात तुम्ही सगळे? मस्त दिवस आहे. बर्मिंगहमला आम्ही आलेलो आहोत. एजबॅस्टन क्रिकेट ग्राउंडवरती उभे आहोत आणि माझ्याबरोबर अर्थातच माझा लाडका मित्र आहे प्रकाश वाकणकर. दुसऱ्या कसोटी सामन्याच्या तयारीबद्दल आम्ही बोलणार आहोत, कारण खूप प्रश्न आहेत, त्याची उत्तरं तुम्ही शोधताय, आम्ही शोधायचा प्रयत्न करतोय आणि खरं सांगायचं तर इव्हन इंडियन टीमही शोधायचा प्रयत्न करताय, कारण गुगली इकडून तिकडून खूप चाललेले आहेत. त्यामुळे या तयारीबद्दल तुम्हाला सांगणार आहे. अजिबात कुठेही जाऊ नका, बघत राहा तुमचा आवडता कार्यक्रम Sunandan Lele cricket and beyond. Prakash, पहिल्यांदा असं कळलं जोफ्रा आर्चर येतोय, ओव्हरटन येतोय, आम्हाला वाटलं इंग्लंडची ताकद वाढली आणि त्यांनी सेम टीम खेळवली आहे, गुगली नंबर 1.
हो, पण मला त्यात आश्चर्य वाटलं नाही.
हां हां
म्हणजे जॉफ्राला आता ईज करायचं आहे त्यांना, खूप वर्ष तो खेळलेला नाही, 4 एक वर्ष झाली मला वाटतं. तर त्याला ग्रुपमध्ये आणायचं आहे, वेगळी मॅनेजमेंट होती. तो that is a process of just getting. आणि प्रश्न असा आहे ना की तुम्ही इंग्लंडच्या त्या खेळलेल्या 11मधलं इंजरी नसली तर कोणाला काढणार आणि का?
का का
सो विनिंग कॉम्बिनेशन बदलायची आवश्यकता नसते अनलेस कंडिशन्स ड्रामॅटिकली काय झाल्या. So I am not surprise की इंग्लंडने तीच 11 अनाऊन्स केली आहे.
हां हां कारण बेन स्टोक्सची आत्ताच आपण प्रेस कॉन्फरन्स अटेंड करून आलो प्रकाश, फार छान पद्धतीने त्यांनी सांगितलं विचारांची पद्धत कशी असते बघा.
हो.
तो म्हणला की जोफ्रा आर्चर दर्जेदार खेळाडू आहे आणि तो टेस्ट क्रिकेट खेळायला भुकेला आहे, हे सगळं मान्य आहे, परंतु तो शेवटची टेस्ट मॅच कधी खेळला, त्यावेळेला वातावरण काय होतं, आता विचार कसे बदललेत, आत्ताची टीम काय आहे, त्यांचे विचार काय आहेत, कार्यपद्धती काय, या सगळ्या गोष्टी समजून घेणं गरजेचं आहे. आणि म्हणून तो एक आठवडा अजून त्याला देतोय सेट व्हायला. एका अर्थाने हा विचारच मला चांगला वाटतो.
नाही, प्रश्नच नाही. आणि आता कसं आहे ना की जसजसं खेळामध्ये बाकीच्या गोष्टींसारखाच एक ओव्हरऑल 360 डिग्री विचार केला जातो, त्याचमध्ये तुम्हाला ग्रुपमधल्या लोकांबरोबर तुम्ही कसे मिसळताय, तुमची ॲटिट्यूड काय आहे, तुम्ही कसे ॲसिम्युलेट होता, एकमेकाच्या स्ट्रेंथ आणि विकनेसेसला कसे कव्हर करता, या सगळ्या गोष्टी खूप महत्त्वाच्या होतात. आणि कधीतरी आपण जेव्हा इंडियन टीमबद्दल बोलू, आत्ताची किंवा आधीची, तो जेव्हा जेव्हा तसं घडलंय त्या त्या वेळेला परफॉर्मन्स अप्रतिम झाला आहे.
हो.
आणि जेव्हा थोड्याशा काही क्रॅक म्हणा, काही काही गोष्टी असतात, त्यामुळे हे मॅनेज करणं फार महत्त्वाचं आहे. आणि इंग्लंडला हे विशेष माहिती आहे, कुठेतरी त्यांच्या डोक्यात आत्तासुद्धा कॉन्स्टंटली ॲशेस आहे आणि ॲशेससाठी त्याला नीट तयार आणि ताजा तवाना, इंजरी फ्री, तर हा खरा प्लॅन आहे.
आहे आहे आहे. ताजा तवाना ठेवणं.
आपण काही म्हणू शकतो की तुम्ही इंडियन सिरीज वॉर्मअप समजताय का नाही समजत आहात, ते हारेपर्यंत तसं म्हणू शकतात.
आणि याच्यामध्ये इंग्लंडची एक पद्धती, कार्यपद्धती काय बघा, 2 दिवस अगोदर 11 जण जाहीर करून टाकतात, कटकटच नाही. भारतीय टीमचं एक्झॅक्टली उलट आहे, ते शेवटपर्यंत विकेट बघायचा प्रयत्न करतायत. नथिंग रॉंग, काही चूक नाही त्याच्यात, परंतु 11 जणांचा संघ अक्षरशः टॉसच्या वेळेला ते डिक्लेअर करतात. अगोदर कदाचित संघातल्या खेळाडूंना माहिती असेल, प्लेयर्सना माहिती असेल, पण ते जाहीर करत नाहीत.
प्लेयर्सना माहीत असणार,
इंग्लंडचं मात्र तसं नाही. त्यामुळे परत दोन गोष्टी स्पष्ट दिसत आहेत. एक तर बॅटिंग दर्जेदार आहे, हे वेगळं सांगायची गरज नाही. ज्या पद्धतीने चौथ्या इनिंगला त्यांनी 370 धावांचा पाठलाग केला, तडफेनी पाठलाग केला, ते बघितल्यानंतर कळतं त्यांच्या बॅटिंगमध्ये दम आहे आणि तो चांगलाच दम आहे. दुसरीकडे असं दिसतं की भारताने दोन्ही इनिंगमध्ये कडक बॅटिंग केली, 5 जणांनी 5 शतकं झळकावली गेली. रिषभ पंतची डबल 100 होती दोन्ही इनिंगमधलं, मी म्हणतोय डबल 100 म्हणजे द्विशतक नाही, दोन्ही इनिंगमध्ये सेंचुरी. याचा विचार करता इंग्लंडच्या बॉलिंगमध्ये थोडीशी गडबड आहे, थोडीशी अनुभवाची कमतरता आहे. त्याच्यावरती घाव घातला गेला, परंतु अजून तो घाव घणाघाती घालण्याची गरज आहे असं मला वाटतं.
प्रश्नच नाही. कसं असतं ना की तुम्हाला एक बाजू जर तुमची वीक आहे, की आपली ही बॉलिंग पहिल्या टेस्टमध्ये वीक होती याच्यात शंका नाही, आणि ती वीक बॉलिंग कव्हर करायला तुम्हाला जर समजा 100 रन आधी हव्या असतील तर आता तुम्हाला 200 करायला लागतात. म्हणून 500-800 रन करणं हे सोपं काम नाही, ते केलं आपण, परंतु आपली बॉलिंगची वीकनेस कव्हर करायला कदाचित 1000 करायला लागले असते.
बरोबर.
आणि ते जे जेव्हा when you are in make it count, ज्याला डॅडी 100 म्हणतात, 150, 200, 275 अशा रन्स तुम्ही करू शकला जर, तर तुम्ही ते मेकअप करू शकता. आणि म्हणून आपल्याला काहीतरी विचार वेगळे या टीममध्ये करायला लागणार आहेत. लगेच चेंजेस फार होतील अशी माझी अपेक्षा नाही आहे.
खरंय, खरंय प्रकाश. कारण आता त्या मुद्द्याकडेच आपण येऊयात, कारण अजून 2 गोष्टी महत्त्वाच्या आपल्याला, 3 गोष्टी मी म्हणेन महत्त्वाच्या बोलायच्या आहेत. एक तर भारतीय संघाबद्दल आपण बोलूयात, त्याच्यानंतर विकेटबद्दल सुद्धा आपण बोलूयात आणि नंतर हवामानाबद्दल सुद्धा बोलूयात. पण सर्वात कळीचा मुद्दा, भारतीय संघामध्ये बुमराह हा खेळायची शक्यता दुसऱ्या टेस्टला मला तरी कमी वाटते. आणि ते जर का झालं तर जे बदल व्हायला पाहिजेत की शार्दूल ठाकूरला कदाचित जो राग आहे, वड्याचं तेल वांग्यावर असं मराठीत म्हणतात, तसं काढलं जायची शक्यता आहे. तर बदल होतील असं मला वाटतं. तू जे म्हणतो खूप बदल करायची गरज नाहीये, गरज नाहीये, पण बदल होतील असं माझं मत आहे.
नाही, आणि तुझं मी ॲग्री करतो, कारण मला वाटतं चेंजेस, फोर्स चेंजेस होतील. आणि जेव्हा चेंज होतो ना तेव्हा टीमचा बॅलन्स जो काही टीम मॅनेजमेंट विचार करते तो जर बदलत असला तर वेगवेगळ्या प्रकारचे बदल करायला लागतात, एकच बदल करून होत नाही. म्हणजे बुमराला रिप्लेसमेंट 1 to 1 करू शकतो माणूस, परंतु ती केल्याने मग तुमचा बाकीचा हिशोब कसा बदलतो हे बघायला लागेल.
बरोबर.
तर मला आपलं पर्सनली असं वाटतं की जर बुमरा नाही खेळला, आणि असं धरून चालू आपण की नाही खेळणार आहे, तर आपल्याला एक बॉलर तर आणायला लागणार.
फास्ट बॉलर आणायलाच लागणार.
आता तो बॉलर माझ्या मते आणि I think तुझ्या मते पण should be Arshdeep.
चल ॲक्शन कर पटकन. हा, आम्ही दोघांनी डावा हात बाहेर काढलेला आहे. चला, आमचं बऱ्याचशा ठिकाणी पटत नाही, इथं तरी पटतंय.
पण <laughs> हो, पण मुख्य भाऊ असा आहे ना, ते गंभीर साहेबांना पटलं पाहिजे, गिल साहेबांना पटलं पाहिजे.
हां हां, बरोबर बरोबर. पण का तुझ्या मते अर्शदीप का?
मला असं वाटतं की 2-3 गोष्टी आहेत. एक तर वेगळा अँगल, लेफ्ट हँड बॉलर, त्यांनी फरक पडतो.
हम्म, हम्म, हम्म,
अर्शदीप हा जेन्युइनली बॉल स्विंग करतो आणि आपण इंग्लंडमध्ये पाहिलंय की रॉ पेसपेक्षा मुवमेंटला जास्त रिझल्ट्स मिळतात, म्हणून अर्शदीप.
हम्म, हम्म. बरोबर बरोबर.
आता अर्शदीपच्या अगेन्स्ट काय जाऊ शकेल की तो किती 4 डे क्रिकेट खेळला आहे, तो त्याला इंडियन मॅनेजमेंटनी कुठेतरी एक व्हाईट बॉल प्लेअर म्हणून बॉक्स केला आहे, तो सुद्धा T20 specialist म्हणून. आता तो इथे राईज करू शकतो का, आपला खेळ उचलू शकतो का, हा भाग वेगळा. म्हणून मला जे बातम्या येत आहेत आणि ह्या सगळ्या रुमर्स आहेत बरं का, कोणाला काही माहीत नाही आहे, Akashdeep will be preferred over Arshdeep असं ऐकण्यात येत आहे. मग तसं झालं तर मग सिराज, प्रसिद्ध आणि आकाशदीप असे तुमचे 3 क्विक बॉलर्स होतील, ही शक्यता खूप आहे. ते जर झालं तर तुम्ही आता बॅटिंग कशी कव्हर करणार आहात हा प्रश्न येतो. आणि मी एक खूप कॉन्ट्रोवर्शियल गोष्ट बोलणार आहे. माझा अत्यंत लाडका प्लेअर आहे तो, तुझाही आहे, परंतु कुठेतरी हा विचार करायला पाहिजे की रवींद्र जाडेजानी देशाच्या बाहेर गेल्या काही 1, 2, 3 सिरीजमध्ये काय केलंय आणि त्याच्या स्टँडर्ड्सप्रमाणे खूप ॲव्हरेज आहे.
हम्म, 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 हम्म. हो हो हो.
पाचव्या दिवशी जी बॉलिंग जड्डूनी केली, जी अपेक्षा होती त्याच्यापेक्षा खूपच निराशा केली.
अपेक्षित होती. हम्म, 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 हम्म.
आणि जर तुम्ही त्याला खेळवत असाल ॲज अ ऑलराऊंडर, मग त्याला इतकं खाली खेळवून फायदा काय?
बरोबर
कारण त्याला नेहमी ते 3-4 जणं टेलचे सापडतात. तो काय लक्ष्मण नाही की त्या टेल बरोबर करून 150 रन करेल.
बरोबर बरोबर.
म्हणून मला असं वाटतं की आयदर त्याला एक specialist batsman who will bowl अशा पद्धतीने खेळवा आणि नाही तर त्याला खेळवू नका.
Very good point. कारण मी तुझ्या मताशी थोडासा सहमत आहे. कारण बॅट्समन जडेजा डिपेंडेबल जास्त झाला आहे. परदेशामध्ये बॉलर जडेजा हा तेवढा डिलिव्हर करत नाही आहे. हे म्हणत असताना मला असं वाटतं, जसं आपण अर्शदीपबद्दल बोललो तसंच मला वाटतं रे की दुसऱ्या डावऱ्याला घ्यायला पाहिजे. तो मॅच जिंकून दिला असं माझं म्हणणं नाही आहे, परंतु इथे अगोदर थोडासा पॉईंट म्हणजे गरमी आहे रे.
नाही. हो.
विकेट हे एकदम म्हणजे त्याच्याबद्दल आपण डिटेल बोलूच, पण कुलदीपचा समावेश व्हायला पाहिजे. कारण हे जे बॅट्समन आहेत हे नॉर्मल बॉलिंगला फोडून काढतायत रे. त्यांना जरा काहीतरी वेगळा एक तडका द्यायला पाहिजे आणि त्याच्याकरता कुलदीप येणं मला गरजेचं वाटतं. हे म्हणत असताना एक पॉईंट मला महत्त्वाचा असा वाटतोय. मान्य आहे की अप्रतिम बॅटिंग रिषभ पंतनी केली दोन्ही मॅचला, दोन्ही इनिंगला त्यांनी सेंचुरी केली.
100.
ब्रुक्सनी सुद्धा कडक बॅटिंग केली, डकेटनी छान बॅटिंग केली.
मान्य आहे मला हे, पण हे बॅट्समन असे आहेत की जे चान्सलेस इनिंग प्रकाश खेळताना मला दिसत नाहीत.
नाही,
हे संधी देणार, ती संधी फक्त दिसली की गपकन पकडायला पाहिजे आणि त्याचंच महत्व आहे.
हा प्रश्नच नाही. आणि तू जे म्हणलास कुलदीपबद्दल, तर मलाही असं वाटतं की कुलदीपनी खेळावं. आता कुलदीप आणि अर्शदीप दोघंही खेळतील असं मला वाटत नाही, even though they are different bowlers.
हम्म, हम्म.
कधी कधी काय होतं अशा परिस्थितीमध्ये, मग तुम्हाला एखादा बॅट्समनचा बळी द्यायला लागतो आणि कदाचित साई सुदर्शन बरोबर ही चर्चा करायला लागेल की तुझ्या परफॉर्मन्ससाठी आम्ही तुला ड्रॉप करत नाही आहोत, पण टीमच्या बॅलन्ससाठी.
हम्म, हम्म.
जर समजा असं ठरलं की जडेजाला ॲज अ बॅट्समन जो काहीतरी बॉलिंग करेल असं खेळवलं, तर मग तुम्ही करुणला 3वर खेळवू शकता, कारण करुणला कमीत कमी अजून 2 टेस्ट चान्सेस द्यायला पाहिजे असं माझं मत आहे.
दिले पाहिजेत, दिले पाहिजेत. हो हो हो.
तर करुणला 3ला खेळवू शकता, गिल 4ला खेळेल, पंत 5ला खेळेल, जडेजा 6ला खेळेल आणि मग तुम्ही तुमचे 5 बॉलर्स आहेत ज्याच्यामध्ये तुम्ही कुलदीपला घ्या, 3 क्विक बॉलर घ्या आणि तुमच्याकडे मग अजून एक ऑप्शन राहतो की तुम्ही नितीशला खेळवणार का तुम्ही शार्दूलला खेळवणार का तुम्ही आणि कोणाला खेळवणार.
ऑलराऊंडर. हां हां हां. हे धाडसी धाडसी निर्णय काय काय घ्यायला लागणार आहेत, अजून त्याचा थांगपत्ता लागत नाहीये. परंतु इंडियन टीमनी जर का सेफ्टी फर्स्टचा अप्रोच घेतला तर तो खूप डिसअपॉइंटिंग असेल, निराशा करणारा असेल.
चालणार नाही, फायदा नाही, फायदा नाही.
कारण परत तुम्हाला सांगतो, हे विकेट परत असं आहे की ज्या विकेटवरती आपला इतिहास प्रकाश एवढा चांगला नाहीये.
अरे विचार कर ना, आपण एकदा फक्त मॅच ड्रॉ केली आहे, ती सुद्धा आपली पहिली मॅच 1967, 1967मध्ये.
बापरे बापरे.
त्यानंतरच्या 7 टेस्ट मॅचेस आपण हरलोय.
हा
आणि हे विसरू नका, आपण परवाच्या मॅचबद्दल बोलतो, 378 रन इथे 76 ओव्हरमध्ये चेस केल्या इंग्लंडने.
केल्यात केल्यात केल्यात.
त्यामुळे आपल्याला हा इतिहास घडवायला चान्स आहे. आपला चुकीचा इतिहास घडला तिकडे की 5 सेंचुरीज करून हरणारी कुठलीच टीम नाही जगात, पण आता चांगला इतिहास घडवायची चान्स आहे.
बरोबर. आता चांगला इतिहास, चांगला इतिहास
आणि हा एका तऱ्हेने मँचेस्टर म्हणजे ओल्ड ट्रॅफर्ड आणि हे ह्यांचे दोन गाबा आहेत आणि गाबाला भेदणारे जी पोरं होती त्यापैकी काही लोक आहेत इथे
आहे आहे इथेच आहेत आहेत. आणि तो काय म्हणतात त्याला, धोका पत्करून या गोष्टी करायला लागणार आहेत. आणि याचा निर्णय टीम मॅनेजमेंट म्हणजे खास करून मुख्य प्रशिक्षकाला घ्यायला लागेल, कारण कप्तान अजूनही आपला नवखा आहे.
नवीन आहे.
हे म्हणत असताना प्रकाश, या आता आपण विकेटबद्दल बोलूया.
विकेटकडे जाण्याच्या आधी एक छोटासा मुद्दा.
बोल बोल.
काय असतं की जेव्हा there is nothing to lose and everything to gain, म्हणजे हे बघण्यात अर्थ नाही मला वाटतं की तुम्ही 2-0 जाता लॉर्ड्सला हरून का तुम्ही 1-1 जाता, ह्याच्यावरती विचार करण्यापेक्षा what gives me the best chance of going 1-1, मी इथेच ती संधी आहे, त्यानंतर संपलं.
absolutely. इथंच ती संधी आहे, इथंच ती संधी आहे. I agree with you. बरोबर बरोबर. कारण हे विकेट असं आहे की जिथे कोरडेपणा हा थोडासा असतो. आत्ता जो मध्य प्रदेश भारतामध्ये म्हटलं जातं तसं याला मिडलँड्स म्हटलं जातं. ऊन जबरदस्त आहे. काल परवा म्हणजे तुफान ऊन होतं, दमणूक करायला लावणारं ऊन होतं, जे इंग्लंडमध्ये कित्येक लोकांना झेपत नाही. म्हणजे या विकेटवरती किती जरी तुम्ही पाणी मारलं तरी खालची माती शुष्क आहे, ती पाणी खेचून घेणार आहे. विकेटवरती गवत ठेवायचा प्रयत्न केला जाईल, तो फ्रेशनेस राहावा म्हणून, पण ते विकेटवरचं गवत काढलं जाणार आहे. आता थोडीशी रिस्क इंग्लंड घेऊ शकेल, जर का बुमरा खेळणार नाही असं त्यांनी गृहीत धरलं तर. त्यामुळे या सगळ्या गोष्टी क्रिकेटच्या फार मजेदार असतात. परंतु हे आउटफील्ड जे आहे ते भरपूर मोठं आहे, भरपूर मोठा आउटफील्ड आहे.
लश नाही.
काउच कॉर्नर ज्याला म्हणतात ते चांगलेच लांब आहेत आणि इथे तुम्हाला 3-3 रन, 2-2 रन इकड्या मोठ्या काय म्हणतात त्याला, जरा कॅप्टनलाही गुगली पडतो, कारण गॅप्स ह्या खूप मोठ्या होत जातात.
हो हो.
ह्या गोष्टी सगळ्या इथं प्ले करणार आहेत.
आणि इथे हेही लक्षात ठेवा, इंग्लंडचा हायेस्ट स्कोअर 710 रनचा इथे आहे. आपण माझ्या मते, मला आठवत असेल तर 2 वेळा फक्त इंडियाने 300च्या वर स्कोअर केला आहे.
हा.
त्यामुळे इथे लवकर रिझल्ट करून घेणं आणि त्याच्यासाठी लागणारी रिस्क घेणं हे माझं मत आहे. पण मला कोण विचारतंय?
बरोबर. नाही नाही, विचारणार आहोत बाबा.
<laughs>
BBC taste match स्पेशलला कॉमेंट्री करतोय, तुझ्या मताला महत्त्व नाही असं कसं म्हणतोस तू? पण प्रकाश, आता शेवटच्या एक महत्त्वाच्या मुद्द्यावर येऊया, ते म्हणजे हवामान. कारण पहिले 2 दिवस, पहिल्या दिवशी थोडंसं काय बुंदाबांदी मध्ये मध्ये आहे, पण मॅच होणार आहे. दुसऱ्या दिवशी व्यवस्थित चांगला दिवस आहे, मॅच होणार आहे. 3, 4, 5ला बऱ्यापैकी आकाशामध्ये ढग असणार आहेत आणि पाऊसही पडणार आहे. तर पहिले 2 दिवस म्हणजे परत तीच आहे की विचार करा, काही करा, परंतु बॅट फर्स्ट.
सी, कसं आहे ना, आता मला असं वाटतं की तुम्ही नेहमी आपल्याकडच्या स्ट्रेंथ आणि आपण काय करू शकतो हे बघावं. येस, तुम्ही कन्सिडर कराल विकेट कसं आहे, कंडिशन्स काय आहेत, पण तुम्ही इंग्लंडमधल्या वेदर प्रिडिक्शन काय किंवा वेदरबद्दल विचार करून डिसिजन घेण्यात काही अर्थ नाही. या देशात आता 15 दिवस झाले येऊन, बाकी काय असो ना असो, एक graduate degree in weather management he automatic मिळते, कारण सगळीकडे सारखं वेदर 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 वेदर.
हो हो, बोललं जातं.
आत्ता तर ॲम्बर वॉर्निंग चालू आहे उन्हाळा हीटबद्दल, आणि म्हणतायत की मिड वीक, म्हणजे तू म्हणलास तसं रविवार नंतर, अशी सॉरी गुरुवार शुक्रवार, शुक्रवार नंतर की थोडंसं कोल्ड फ्रंट येणार आहे आणि ती कोल्ड फ्रंट येऊन काय क्लॅश होणार आहे आणि मग पाऊस आणि हवामान बदलणार आहे.
उलट. होणार आहे, होणार आहे.
पण त्याचा विचार करण्यात अर्थ नाही. You play the conditions as you are. तुम्ही तुमची टीम नीट सिलेक्ट करा, स्ट्रॅटेजी नीट ठरवा आणि मग जाऊन भिडा यार. That's all you can do. जे कंट्रोलेबल आहे ते कंट्रोल करा. गंभीर साहेबांची आणि गिल साहेबांची किती ताकद आहे, म्हणजे एक लक्षात घेतो, सुरुवात केली टीम अनाऊन्समेंटबद्दल. रवी शास्त्री, विराट कोहलीनी हे सुरू केलं होतं, मला वाटतं एक दिवस आधी करून टाकायचे.
केलं होतं.
आता काय त्याच्यामध्ये सायकोलॉजिकल भाग आहे नाही आहे तो भाग वेगळा, पण प्लेयर्सना माहीत असणार नक्कीच आदल्या दिवशी.
हो, नक्की नक्की. त्यामुळे या सगळ्याचा आढावा आम्ही थोडक्यात घेतलेला आहे. तुम्हाला ग्राउंडच्या पार्श्वभूमीवरती या सगळ्या गप्पा मारल्या आहेत, कारण या ग्राउंडचा आनंद आम्हाला जसा घेता आला असा आला येतोय तसा तुम्हालाही थोडासा मिळावा एवढीच प्रामाणिक इच्छा आहे. त्यामुळे एक्साइटमेंट खूप आहे. बुमरा खेळेल का, संघात काय बदल होतील, इंग्लंडचं तर काय बदल काही नाही आहे, आणि संघात काय बदल होतील याच्यापेक्षा खेळात बदल काय होईल, मानसिकतेमध्ये बदल काय होईल ह्याच्याकडे आमचं जास्त लक्ष असेल. त्यामुळे कोण खेळतंय याच्यापेक्षा जे खेळतायत ते कसे खेळतायत याच्याकडे आपण लक्ष देऊया, एवढीच तुम्हाला नम्र विनंती आहे.
कसे? अगदी बरोबर प्रोफेसर Lele.
हां, त्यामुळे तुमची मतं काय आहेत, आमची मतं आम्ही सांगितली, उघडपणे सांगितली, पॉईंट टू पॉईंट सांगितली. तुमचं मत काय ते देखील तुम्ही सांगायला विसरू नका. तुमच्या कॉमेंट्सकडे माझं लक्ष आहे. Bye bye. जरा एक त्यांना दर्शन देऊया ग्राउंडचं आणि मग आपण जाऊया.
Thank you.
दिसतंय की नाही हिरवगार एजबास्टन. Sunandan Lele आणि प्रकाश वाकणकर, एजबॅस्टन क्रिकेट ग्राउंड, बर्मिंगहॅम.